CM News, आपल्या बातम्या आपलं चॅनेल.
भूमाता, या भूमातेचं पूजन सुद्धा मान्यवरांनी या ठिकाणी करावं. भूमातेचं पूजन करून मान्यवरांच्या शुभ हस्ते या कार्यशाळेचं उद्घाटन संपन्न होत आहे. दीप प्रज्वलन हा केवळ संकेत नव्हे तर तो संकल्प आहे, सहकारातून समृद्धीचा संकल्प, सहकाराचा वारसा जपण्याचा संकल्प, कर्तृत्व सिद्ध.
ठिकाणी भूमातेचं पूजन संपन्न झालेलं आहे.
आज आपण पृथ्वीचं तापमान हे वाढत आहे आणि ह्या बदलत्या तापमान वाढीच्या काळामध्ये इतर पिकांपेक्षा जास्त उपयोगी पीक म्हणजे हे ऊस आहे. कारण ऊस हे अतिशय काटक पीक आहे, त्याला आपण हार्डी क्रॉप स्टँड म्हणतो आणि जास्त रोग किडीचा त्रास नाही, चांगल्या नियोजनाला प्रतिसाद देतं, बाजारभाव मिळतो, बाजारपेठेची उपलब्धता जवळच असते आणि जवळपास सर्व हवामानामध्ये हे पीक चांगलं उत्पादन देतं. त्याचप्रमाणे ऊसाच्या पिकाचं एक अत्यंत महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे की जे आपण सायंटिफिक भाषेमध्ये जर बोललो तर C3 crop असतात, C4 crop असतात. तर हे ऊस जे आहे ते C4 वर्गातील क्रॉप आहे की ज्यामुळं ऊसाला जास्त कार्बन डायऑक्साईड हवेतून <clears throat> लागतो, त्यामुळे तो हवेतून तो जास्त कार्बन डायऑक्साईड घेतो आणि म्हणून बदलत्या हवामानाच्या परिस्थितीमध्ये वातावरणातील कार्बन डायऑक्साईड जास्तीत जास्त प्रकाश संश्लेषण, ज्याला आपण फोटोसिंथेसिस म्हणतो, त्याच्या माध्यमातून ते ग्रहण करतं आणि स्वतःची भरपूर वाढ करतं आणि ते त्याचबरोबर ते आपल्या शरीरामध्ये साठवून ते जमिनीमध्ये सुद्धा <clears throat> त्याची रिलीज करतं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाटील साहेबांना मी या ठिकाणी धन्यवाद एवढ्यासाठी देतो की कुलगुरू साहेब खरं फार याच्यामध्ये आपल्याला सहकार्य करतायत. देशातला हा एक वेगळा उपक्रम आहे. असा उपक्रम कुठल्याही बँकेनं किंवा कोणीही राबवलेला नाही. बँकेचं काम फक्त कर्ज देणं नाही, तर ज्या कर्जातून ज्या ज्या शेतकऱ्यांना कर्ज देतो ते ज्यांच्याकडून आपल्याला वसुली येते त्यांचं उत्पादन वाढवणे काम असल्यामुळं आदरणीय कुलगुरू साहेब ICARच्या मीटिंगमध्ये बोलले की आम्ही असा असा उपक्रम राबवलेला आहे. त्यांचंही त्या ठिकाणी खूप कौतुक केलेलं आहे. खरं म्हणजे अशा विद्यापीठ आणि जिल्हा बँका जर हातात हात घालून असं काम केलं तर निश्चित भविष्यामध्ये शेतकऱ्यांना त्याचा चांगला फायदा होणार आहे. शेतकऱ्यांच्यासाठी आपली बँक सतत कार्यरत असल्यामुळं आपला हा उपक्रम संपल्यानंतर आम्ही पुन्हा पाटील साहेब आम्हाला क्षारपड जमिनीवर थोडंच काम करायचं, कारण जमिनी क्षारपड खूप झालेलं आहे. आपले खूप विद्यापीठाचं काम आहे. एक ऊसाचा ऊस उत्पादन वाढ, अति पाणी दिल्यामुळे जमिनी काही ठिकाणी कृष्णा आणि काही फलटण भागामध्ये किंवा काही सातारा तालुक्यात खराब झालेले आहेत. क्षारपड जमीन सुधारण्याचा 1000 एकरवर कार्यक्रम आपल्या हाती घेण्यासंदर्भात मी आपण पाटील साहेबांना विनंती करेन. आज आपण सर्व उपस्थित राहिला. आदरणीय राजे साहेब, चेअरमन साहेब, त्याचबरोबर पत्रकार आणि सर्व MD कारखान्याचे कर्मचारी, आमचे सुद्धा हेड ऑफिसचे कर्मचारी यांच्या मी पुन्हा एकदा स्वागत करतो आणि पुढील कार्यक्रम आपण सर्वांनी यशस्वी आणि पार पाडूया आणि एक वेगळा देशामध्ये एक आदर्श निर्माण करू या करावा अशी अपेक्षा व्यक्त करतो. सगळ्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय सहकार.
माध्यमातून प्रत्येक समाजातल्या घटकाचा शेवटच्या घटकापर्यंत उद्धार करण्यासाठी कार्यरत असणारी सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर सरकाळे साहेबांनी आपल्या विवेचनातून या कार्यशाळेचा उद्देश विशद केला. या ठिकाणी उपस्थित असणारे सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष सन्माननीय नितीन काका पाटील, बँकेचे सन्माननीय संचालक सुरेश सावंत साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, त्यांचंही स्वागत. मी यानंतरच्या अनुक्रमात सन्माननीय अध्यक्ष नितीन काका पाटील यांना विनंती करतो की या कार्यशाळेसाठी उपस्थित असणारे महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरीचे कुलगुरू कर्नल डॉक्टर प्रशांत कुमार पाटील साहेब यांचा सन्मान आणि स्वागत या काळ क्षणोक्षणी असं व्यक्तिमत्व महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरीचे कुलगुरू कर्नल डॉक्टर प्रशांत कुमार पाटील साहेब. मी काकांना विनंती करतो आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर साहेब यांचा स्वागत आणि सन्मान करावा. बँकेचे उपाध्यक्ष सन्माननीय अनिल कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असणारे ज्येष्ठ मृदाशास्त्रज्ञ माननीय डॉक्टर श्री आबा यांचा या ठिकाणी आपण सन्मान करावा. आबासाहेब राणे आपल्या शाहूनगरीचे सुपुत्र आणि महाराष्ट्राचे ज्येष्ठ मृदाशास्त्रज्ञ डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाचे माजी संचालक आणि आदरणीय डॉक्टर आबासाहेब ढाणे सर यांचा सन्मान या ठिकाणी भाऊंच्या शुभ हस्ते होतोय. यानंतर बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर राजेंद्र सरकाळे साहेब आपल्याला विनंती की आपण महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे संशोधन संचालक माननीय डॉक्टर सुनील गोरंटीवार यांचा सन्मान करावा. मी सर्वस्थापक राजीव गाडगे साहेब आपल्याला विनंती करतो की बँकेचे उपाध्यक्ष अनिल भाऊ देसाई यांचा या ठिकाणी आपण स्वागत आणि सन्मान करावा.
बँकेचे संचालक सन्माननीय माझ्या बँकेचे सन्माननीय संचालक सुनील खत्री साहेब यांचे स्वागत दुबारे साहेबांना विनंती करतो. बँकेचे संचालक सन्माननीय सुरेश सावंत साहेब यांचे स्वागत करावं अशी दुबारे साहेबांना विनंती करतो. श्रीराम सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन डॉक्टर बाळासाहेब शेंडे साहेब यांचे या ठिकाणी स्वागत करावं. सहयोगी अधिष्ठाता माननीय डॉक्टर सुनील मास, कृषी महाविद्यालय पुण्याचे आपल्या या कार्यशाळेसाठी अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यामध्ये या उपक्रमाला यशस्वी करण्यासाठी आपल्याला ज्या जिल्ह्यातल्या साखर कारखान्यांचं सहकार्य लाभणार आहे त्यांचे कार्यकारी संचालक या ठिकाणी उपस्थित आहेत. अजिंक्यताऱ्याचे कार्यकारी संचालक सन्माननीय जीवाजी भोसले साहेब, सह्याद्री सहकारी साखर कारखान्याचे कार्यकारी संचालक आबासाहेब पाटील साहेब, त्याचप्रमाणे किसनवीर सातारा सहकारी साखर कारखाना
पीक हे एक महिनाभर अगोदरच येतं, त्यामुळे आपला जो वेळ आहे तो वेळही वाचतो आणि त्याच्यानंतर आपण दुसऱ्या पिकासाठी सुद्धा नियोजन करू शकतो. आणि जर आज आपण जर बघितलं.
खंडाळा आणि फलटण असे दोन तालुके आहेत. 1927च्या आसपास आमच्याकडे कालवा आला आहे भाटघर. जवळजवळ 100 वर्ष आमच्याकडे कालवे आहेत. आमच्याकडे ते ॲश्युर्ड इरिगेशन, प्रोटेक्टेड इरिगेशन जे म्हणतो आपण, ते 100 वर्ष. प्रचंड मोठी क्रांती. भंडारदरा, भाटघर ब्रिटिशांनी बांधलेल्या नगर जिल्ह्यात म्हणा, आपल्याकडे फलटणला म्हणा, सोलापूरमध्ये माळशिरस म्हणा, पंढरपूर म्हणा. आणि मग तुम्ही मला म्हणाल की रामराजे तुम्ही त्याच्यावर अवलंबून का राहू नये म्हणे, आम्हाला खात्रीशीर पैसे मिळतात, कर्ज मिळतं, उसावर रोगराई कमी आहे, पाणी आमच्याकडे आहे. आजची परिस्थिती, ह्या उन्हाळ्यातलीच परिस्थिती मी तुम्हाला थोडंसं सांगायचा प्रयत्न करणार आहे. मी काय शास्त्रज्ञ नाही, ऊसाशिवाय शेतकऱ्याला पर्याय राहिलाय का असा विचार करणारा मी माणूस. आणि हेही ऊसासंबंधी जे काही कॉन्फरन्स होते त्याच्यातही माझे विचार मांडायचा मी प्रयत्न करतोय. हा थोडासा विरोधाभास. तर कारण असं आहे की ऊस ही आपली गरज झालेली आहे, ऊस हे आपलं व्यसन झालेलं आहे आणि पाणी देणं आणि शेतावर न जाणं ही आपली सवय झालेली आहे. तालुक्याच्या ठिकाणी जाऊन बागायतदारी थाटात आज आमची बँक किती देते डॉक्टर साहेब आपले 50,000 रुपये, 60,000 मागणी तर असतेच आपली. फर्टिलायझरच्या कंपन्या आहेत. काल परवा इलेक्शन झाल्या, मोठा प्रश्न गाजला, याच्यावर असलेले GST अमुक तमुक फलानं फलानं, वाढते खर्च, त्याला पुरवायला लागणारं वाढतं भांडवल. आज आमच्याकडं ऊसाची अशी परिस्थिती आहे, श्रीराम सहकारी कारखान्याचे चेअरमन इथं बसलेले आहेत, त्यांचं स्वतःचं गाव वेडणी आहे, अतिशय प्रसिद्ध बागायतीचं बाग भाजीपाला सेंटर असलेलं आहे आमच्या तालुक्यातलं गाव, ज्याची आपण चातकासारखी वाट बघतोय. रोज सकाळी पेपर उठून टीव्हीवर आपण तेच बघतोय की मान्सून कधी येणार आहे. मान्सूनला थोडा उशीर झाला तर बाळासाहेब आज आपल्याच तालुक्यातनं ऊस जो हिरवागार दिसतोय तो सुकायला आणि वाळायला किती वेळ लागणार आहे, तीच परिस्थिती तुमच्याकडे आहे का? मग ऊसावर जर आपण इतकं जर अवलंबून राहिलो आणि ज्याच्यामुळं आपले ऊस टिकतात ते पाणीच नसलं तर पाणी तर आहे. आमची दोन्ही धरणं निऱ्याची विश्वासार्हता पाण्याची प्रचंड आहे. कृष्णा नदीपेक्षा नीरा नदीची विश्वासार्हता मोठी आहे. एक तर ऊस भरमसाठ लागलेले आहेत, भरमसाठ पाणी दिलेले आहेत. आमच्याकडे पद्मश्री डॉक्टर निमकर ते मला 20 वर्षापूर्वी आमच्या शेतकऱ्यांना सांगत होते, तुमची pH value 7.5, 8.5, 9.5 successively पुढे जात चाललेली आहे. आणि मग ज्या एकरात 60-70 टन ऊस निघत होतो तिथं आज डॉक्टर सरकाळे आम्हाला म्हणतात की आमचं ॲव्हरेज 34 टनावर आलं आहे. 60,000 रुपयाचं कर्ज घेऊन न पडणाऱ्या पावसावर, न पुरणाऱ्या धरणातल्या पाण्यावर खर्च वाढत चाललेले आहे, हवामान बदल होत चाललेला आहे. आणि मग आपलं अवलंबित्व ते आपण ठेवायचं का? आणि ठेवायचं असलं तर जागतिक तापमान वाढीचे जे दुष्परिणाम आहेत, गेली 5 वर्ष सातत्याने मी राज्य पातळीवर सभापती असताना मी संवाद घडवून आणले. आणि आपल्या बँकेत तुम्हाला जर आठवत असेल डॉक्टर साहेब, आमच्याकडे 30,000 लोक आम्ही ऑनलाईन घेतलेली होती, लायन्स क्लब आणि जिल्हा बँक.
आणि आमच्या चेअरमन साहेबांच्या फेसबुकवर दुसऱ्या दिवशी 4000 त्यांना लाईक्स आले होते. हे दुष्परिणाम काय आहेत?